रामकृष्ण हरी माऊली, मी सिद्धेश ताकवले. जय हरी विठ्ठल या आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सहप्रायोजक Rajbindu green gold seeds, Excel solar power, excellent retailers. माऊली बघता बघता पालख्या पंढरीच्या वेशीवर दाखल पण झाल्या. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. हरिनामाचा जयघोष करत दरवर्षी लाखो भाविक पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी होत असतात. आज माऊलींची पालखी वाखरीच्या पालखी तळावरच मुक्कामी असणार आहे आणि उद्या या पालख्या पंढरपुरात दाखल होतील. आणि आता त्यानंतर आता जी विठ्ठलाला भेटण्याची जी प्रतीक्षा होती ती सुद्धा आता संपलेली आहे. त्यामुळे आता प्रत्येक वारकऱ्यामध्ये सध्या आनंदाचा क्षण आहे. पाहूयात वारीच्या आतापर्यंतच्या टप्प्यावरचे काही निवडक क्षण. माऊली, वारीच्या या टप्प्यावरती काही क्षण हे अक्षरशः डोळ्यांचं पारणं फेडणारी असतात. पंढरपूरमध्ये आल्यानंतर अनेकांचे पाय वळतात ते म्हणजे वीणा गल्लीकडे. विठ्ठलाच्या नावात तल्लीन होताना लागणारी वाद्य याच गल्लीमध्ये मिळतात. याविषयी अधिक माहिती दिली आहे गेल्या चार पिढ्यांपासून वीणा गल्लीमध्ये वाद्यांचा व्यवसाय करणारे ज्ञानेश्वर कोकाटे यांनी. पाहूया.
जय हरी विठ्ठल. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. उद्या आषाढी आहे आणि आज पंढरपूरमध्ये अक्षरशः जसा दिवाळीचा उत्साह असतो तसाच उत्साह आहे. यावर्षी रविवारी आषाढी येते आणि त्यामुळं पंढरपूरमध्ये नेहमीच्या आषाढी एकादशीच्या गर्दीपेक्षा चार पट गर्दी असं म्हणायला काहीच हरकत नाही. आणि त्यामुळे इथलं जे अर्थकारण आहे हे अर्थकारण सुद्धा वेगात होत आहे. आत्ता मी ज्या दुकानामध्ये उभा आहे हे वीणा गल्लीतलं दुकान आहे आणि वीणा गल्लीमध्ये माझ्यासोबत जे आता आहेत ज्ञानेश्वर कोकाटे, हे गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी वाद्यांचा व्यवसाय करतात. आपण स्वागत करूया. ज्ञानेश्वरजी, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये.
याहीपेक्षा दरवर्षीपेक्षा यावर्षी जास्त गर्दी दिसते आणि तुम्ही त्यामुळे खूप बिझी आहात, पण तरीसुद्धा तुम्ही वेळ दिलाय. मला पहिल्यांदा सांगा की वारकरी संप्रदायाकरता लागणारं काय काय साहित्य आत्ता आपल्याकडे उपलब्ध आहे?
अ, मी ज्ञानेश्वर नामदेव कोकाटे, पंढरपूर विणेवाले. गेले चार पिढ्यापासून आजोबा, वडील, आम्ही आणि आत्ता मी, चौघं चार पिढ्यांचा आमचे विण्याचा व्यवसाय आहे. ह्या वारीकरता आम्ही सर्व कुटुंब भाऊबंध एक वर्ष झालं हे विणे तयार करण्याचा धंदा करतो. त्यामध्ये पखवाज असतील, तबला असतील, डग्गा असतील, सगळ्या तऱ्हेच्या सगळ्या वस्तू ज्या भजनाला लागतात त्या आम्ही तयार करतो. आणि ह्या वर्षी पाऊस चांगला झाला आहे आणि सुट्टीचा दिवस आला आहे, त्यामुळे वारी चांगली भरल ह्या आनंदात आम्ही आहोत.
नक्कीच. मला एक थोडासा तांत्रिक प्रश्न आपण म्हणूया की समजा वीणा खरेदी करायची आहे मला आणि मला त्यातलं तसं माहीत नाहीये फारसं, तर काय बघितलं गेलं पाहिजे?
आता वीणा खरेदी करत असताना आता तो वीणा कोणत्या पद्धतीचा पाहिजे, साधारण पाऱ्यासाठी पाहिजे की बैठी भजनाला पाहिजे की कीर्तनासाठी पाहिजे की दिंडीसाठी पाहिजे, असे चार प्रकार येतात.
आता इथे जे लावलेले आहेत त्याच्यामध्ये आपण जरा सांगूया की हे हे हा कोणत्या पद्धतीचा लागतो?
आता हा छोटा जर घेतला तर हा माडकामध्ये येतो, माडूक लाकूड येतं, त्याचं फुल फळ नसतं पण देवाला कामी येतं. जो का जो आपल्या कामाचा नाही तो देवाच्या कामाचा, पण तो वीणा तो पाऱ्यासाठी आणि दिंडीसाठी वापरला जातो. आणि आता नवीन पद्धतीने ह्या वर्षी आम्ही जे काढले ते कोरीव काम, म्हणजे जसं आपण अजरामर राहील अशा पद्धतीने पांडुरंगाची मूर्ती त्या विण्यावर कोरलेली आहे, तशी आता ह्या वर्षी आम्ही संतांच्या मूर्त्या त्याच्यामध्ये कोरलेल्या आहेत, अशी विणे आम्ही तयार केलेले आहेत. गजराजासोबत आम्ही पांडुरंगाची मूर्ती की ती अजरामर राहील आणि ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती हे कोरीव आहे की ती कधीही खराब होणार नाही, जोपर्यंत वीणा आहे तोपर्यंत ती वस्तू राहील. ती सागवानी वीणा एकवीस हजारापर्यंत जाते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीच्या वेगवेगळ्या तऱ्हेच्या वीणा आम्ही तयार करतो. हां, तबल्यांची जे तबला जो आहे तो कीर्तनामध्ये वाजवला जात नाही, तो संगीतामध्ये वाजवला जातो, संगीत भजनामध्ये वाजवला जातो, बैठकी भजनाला वाजवला जातो. त्याच्यामध्ये काळा शिसम, लाल शिसम आणि आंबा तीन प्रकारचा असतो. त्याच्यामध्ये स्टीलचा प तबला डग्गा येतो, तांब्याचा डग्गा येतो, पितळेचा डग्गा येतो. साधारण आठ ते दहा हजारापर्यंत त्याची किंमत असते.
खरं तर पूर्वांपार तुम्ही सगळं चालवताय, पण वृद्धी आहे, लोक आवडीने येत आहेत का कमी होत आहेत?
नाही, आवडीने घेत आहेत. दरवर्षीपेक्षा जास्त भाविक तयार होत आहेत. आमच्या आमच्या लहानपणी आम्हाला सहा विणे करायला आमचे वडील एक महिना लागत होते, पण आता एका महिन्यामध्ये साठ होतात आहे. आणि इतकं खप आहे की तो पुरत नाही. म्हणजे भाविक वाढलेले आहेत आणि भावना वाढलेल्या आहेत, लोकांची गर्दी वाढलेली आहे आणि देवांकडे जाण्याचा कल लोकांचा जास्त झालेला आहे.
त्याच्यामुळे या वीणा गल्लीमध्ये जर तुम्ही पंढरपूरच्या कधी आलात तर ज्ञानेश्वर कोकाटे आहेत, त्यांच्या दुकानाला या, नक्की भेट द्या. एक साधं दुकान आहे पण पूर्वापार आणि याची परंपरा जपणारं, वारकरी संप्रदायाशी कनेक्ट असणारं अशा पद्धतीचं हा व्यवसाय आहे. आणि मी असं म्हणेन की हा नुसता व्यवसाय नाही तर त्यांची श्रद्धा पण आहे, भक्ती पण आहे. आणि पांडुरंगाच्या मंदिराच्या म्हणजे विठ्ठल मंदिर जे आहे त्याच्या अगदी लागून असलेली ही वीणा गल्ली आहे, तर तिथेच ह्या हे जे सगळं दुकान आहे हे तुम्हाला दिसेल. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पंढरपूरमधून.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी देव हा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. पंढरपूरला पोहोचलं की आधी चंद्रभागेमध्ये स्नान करायचं हा वारकऱ्यांचा दंडक. त्यामुळे आज पंढरपूरचा पंढरपूरची चंद्रभागा आणि तीर सध्या गर्दीनं फुलून गेलाय. चंद्रभागा नदीतून तीरावरून या गर्दीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकरांनी.
जय हरी विठ्ठल. मी आता चंद्रभागा नदीमध्ये आहे आणि चंद्रभागा नदीमधून आम्ही सगळेजण या बोटीमधून प्रवास करतोय. आषाढी आहे उद्या आणि आज दशमीला या ठिकाणी प्रचंड मोठी गर्दी आहे. मी जवळजवळ प्रत्येक एपिसोडमध्ये म्हणतोय की यावर्षी समाज वारीमध्ये खूप मोठा आहे. त्याचं प्रत्यंतर आपल्याला आता चंद्रभागेच्या तीरावरती येत आहे. चंद्रभागेचा तीर आपण सगळेजण दृश्यांच्या माध्यमातून पाहत असाल तर गर्दीनं फुलून गेलाय. या ठिकाणाहून जी दृश्य तुम्हाला दिसत आहेत ती अक्षरशः म्हणजे मुंग्यांसारखी माणसं, आपण कधी कधी हा शब्दप्रयोग वापरतो, तसं आज चंद्रभागा तीर झालंय. चंद्रभागा तीराची जी सुरुवात आहे तिथपासूनचा सगळा भाग जर तुम्ही बघितला तर खूप मोठी गर्दी आत्ता चंद्रभागा तीरावरती आहे स्नानाकरता. पंढरपूरमध्ये आलो आणि चंद्रभागेमध्ये स्नान केलं नाही असं वारकऱ्यांचं होत नाही, कारण चंद्रभागेचं स्नान अत्यंत पवित्र मानलं जातं. जसं गंगेचं स्नान आहे तसा दर्जा किंवा तशा पद्धतीचा इतिहास, तशा पद्धती पद्धतीच्या आख्यायिका या चंद्रभागेच्या स्नानाबद्दल आहेत. त्यामुळे आत्ता चंद्रभागेच्या स्नान ठिकाणी तीरावरती स्नानासाठी भाविकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. महिला आहेत, पुरुष आहेत, लहान मुलं आहेत, तरुण तरुणी आहेत आणि या सगळी जणं आत्ता चंद्रभागेमध्ये स्नान करण्याचा जो आनंद आहे तो आनंद या ठिकाणी घेत आहेत. त्याच पद्धतीनं आत्ता भरती आहे. तुम्ही जर चंद्रभागेचा नदी बघत असाल, आत्ता पाणी खूप आहे आणि भरती आहे. त्यामुळे कोणत्याही पद्धतीची दुर्घटना होऊ नये, कोणत्याही पद्धतीची या ठिकाणी वाईट घटना होऊ नये याकरता दक्षता घेतली जाते. एन डी आर एफची टीम आत्ता अनेक टीम्स एन डी आर एफच्या या चंद्रभागा नदीमध्ये आहेत आणि ते सातत्यानं या ठिकाणी प्रवास करतायत, जेणेकरून त्यांना कुठे जर काही घडलं असेल तर कळावं आणि तात्पुरती जी काही ताबडतोबची मदत आहे ही या देता यावी. माझ्या पाठीमागे आता तुम्ही पुंडलिक मंदिर बघताय, ते बघा, हे पुंडलिकाचं जे मंदिर आहे, पुंडलिक हा विठ्ठलाचा परमभक्त, ज्यानं असं म्हणतात की युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग आपल्या भक्ताची वाट बघत जो म्हणजे जी आख्यायिका सांगितली जाते की त्या ठिकाणी आई वडिलांची सेवा करणारा पुंडलिक आणि बाहेर आलेल्या पांडुरंगाला त्याने अशी वीट टाकली आणि त्या विटेवरती उभा राहा, मी येतोय असं त्याने आपल्या विठ्ठलाला सांगितलं आणि युगे अठ्ठावीस हा पांडुरंग आपल्या भक्ताची वाट बघत त्या ठिकाणी राहिला आणि ते त्या पुंडलिक भक्ताचं जे मंदिर आहे ते मंदिर आत्ता या ठिकाणी आहे आणि त्या पुंडलिकाचं दर्शन घेण्यासाठी मंदिराचं मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी सुद्धा खूप मोठी गर्दी आहे. एवढी भक्त आज या संपूर्ण दर्शन कर दर्शनाकरता म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. तर हा तीर आहे आणि याचा संपूर्ण आढावा अगदी नदीच्या मध्यभागापासून ते तीरापर्यंत आपल्याला आपण घेतलेला आहे. आपण बघताय अजूनही की ही जी सगळ्या बोट सेवा आहेत हे स्थानिक आहेत सगळे या ठिकाणचे आणि ही बोट सेवा हे या ठिकाणी देत असतात वारकऱ्यांसाठी, माऊलींसाठी, येणाऱ्या भाविकांसाठी, श्रद्धाळू लोकांसाठी. तर हा नदीकाठ कसा फुलून गेला आपण बघितलं आणि दिवाळीसारखं वातावरण आज पंढरपूरमध्ये आहे. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पंढरपूरच्या चंद्रभागा तीरावरून.
माऊली भक्त पुंडलिकासाठी उभा विठू विटेवरी, भक्त असावा असा असावा याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भक्त पुंडलिक. म्हणूनच पंढरपुरात आलेले वारकरी पुंडलिका चरणी लीन होतातच. याच मंदिराविषयी मंदिराच्या पुजाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
जय हरी विठ्ठल. मी आता चंद्रभागा तीरावरती आहे आणि चंद्रभागा तीरावरचं हे आहे पुंडलिक मंदिर. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले का असं आरतीमध्ये म्हटलेलं आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि पुंडलिकाचं जे महत्त्व आहे पांडुरंगाच्या भक्तीच्या बाबतीमध्ये ते आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. मात्र या सगळ्या संदर्भात आपण एक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. महाराज आत्ता माझ्यासोबत आहेत आणि ते याच मंदिरामध्ये असतात. दर्शन रांगा सुरू आहेत, खूप गर्दी आहे, पण तरीसुद्धा एक छोटीशी माहिती आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी आपण घेऊया. महाराज, या मंदिराबद्दल आपल्याला काय माहिती सांगता?
जी जी जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. हे भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे, भक्तराज पुंडलिक. पुंडलिकानं आईवडिलाची सेवा अट्टाशुग केली, यांच्यासाठी देव वैकुंठाहून आले. अट्टाशुग झाली तरी देवा अजून विटेवरती आहेत, पुंडलिकाची सेवा चालू आहे आणि त्यांना वर देण्यासाठी देव आले. पुंडलिकाचं प्रथम दर्शन आणि पुढं पण पुंडलिकाला वर दिला.
नक्कीच. एक गुलाब बाबा यांची या पादुका आत्ताच पुंडलिक मंदिरामध्ये आलेल्या आहेत. ज्या दिंड्या असतात त्या दिंड्यांमध्ये ज्या हां अ, त्या, अ, या ठिकाणी येत असतात आणि, अ, पुंडलिकच्या चरणी या पादुका लावल्या जातात आणि त्यानंतर इथून पुढचा परत प्रवास, अ, हा जो आहे तो सुरू होतो.
प्रथम दर्शनाचा मान आहे पुंडलिकाला. पहिलं हिथं दर्शन, नंतर विठ्ठलाचं दर्शन आहे.
वारीमध्ये जे वारकरी चालतात, दिंड्यांमध्ये जे वारकरी चालतात त्यांना पण हीच प्रथा असते.
हां, प- प्रथम पुं पुंडलिकाचं दर्शन, मग विठ्ठलाचं दर्शन असं आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. इथं दर्शन घेतलं तरच यात्रा सफल होती, नाहीतर दर्शन यात्रा सफल होत नाही दादा. प्रथम यांचं दर्शन घ्यावं लागतं. वैकुंठावर देव यांच्यासाठी आलेले आहेत. प्रथम पुंडलिकाचा मान आहे, नंतर विठ्ठलाचा मान आहे. थया पुंडलिके केला उपकार, फेडावया भार पृथ्वीचा, तुका म्हणे सोपी केली पाय वाट. हा गाथ्यामध्ये प्रमाण आहे.
त्यामुळे पुंडलिकाचं हे महत्त्व आपल्याला नक्की सांगता येतं. नक्कीच धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात आणि माहिती अ, तर महाराज आपल्यासोबत होते आणि पुंडलिक मंदिराविषयी त्यांनी अतिशय सुंदर अशी माहिती आपल्याला सांगितलेली आहे.
रामकृष्ण हरी.
कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पंढरपूरमधून.
आषाढी एकादशी निमित्तानं पंढरपुरात खूप मोठी गर्दी आहे. पोलीस विभागानं सुद्धा अतिरिक्त कुमक उभी करत चोख बंदोबस्त सुद्धा ठेवलेला आहे. या संदर्भात बंदोबस्तासाठी आलेले संभाजीनगरचे डीवायएसपी श्रीकांत देसले यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकरांनी.
जय हरी विठ्ठल. मी आता पंढरपूरमध्ये आहे आणि पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या अगदी समोर आम्ही आहोत. आता माझ्यासोबत संभाजीनगरचे डीवायएसपी श्रीकांत देसले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीची व्यवस्था आज संपूर्ण पंढरपूरमध्ये आहे. सर, स्वागत आहे तुमचं. आ, कशा पद्धतीची व्यवस्था आहे आणि गर्दी किती आहे?
गर्दीचा फ्लो आता सकाळपासून वाढत चाललेला आहे आणि एकेरी मार्ग केल्यामुळे या वर्षीचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. कारण भाविकांना फक्त आम्ही दिशा देत आहोत आणि त्यांना मोटिवेट करून त्या ठिकाणी गर्दीचा पुढं जाण्यासाठी सांगत आहोत.
साधारणतः अंदाज काय, कितीचा आकडा पार होईल?
आकडा आता सांगणं अवघड आहे, कारण अजून उद्याचा दिवस आहे एकादशीचा, उद्याचा आपल्याला बऱ्यापैकी होईल, पण फ्लो वाढत आहे.
अ, काही वेगळी व्यवस्था करावी लागते कारण यावर्षीचा समाज खूप मोठा आहे.
हां, संख्या तुलनेने जास्त वाटते यावर्षी, परंतु नियोजन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, त्यामुळं असं अडचण अशी यावर्षी विशेष वाढत नाही आहे. आम्ही पोलीस दल त्या ठिकाणी एकदम सज्ज पद्धतीने काम करत आहे.
अ, काही वेगळी तपास यंत्रणा किंवा काही वेगळी, अ, मदत पथकं वगैरे मागवावी लागत आहेत?
हां, वेगळी अशी काही नाही, परंतु नेहमी जसं आता चोरांपासून किंवा खिसेकापासून वेगळे पथक तयार केलेले आहेत. त्याचबरोबर गर्दी नियंत्रणासाठी कार्ट आपली कार्टची टीम आपल्याकडे आहे. सपोज एखाद्या ठिकाणी समजा काही कोणाला फिट आले, कोणाला हार्ट अटॅक आला, तर त्याचा लगेच मदत कार्य त्या ठिकाणी पोहोचतात. डिझास्टर मॅनेजमेंटची वेगळी टीम आम्ही त्या ठिकाणी अपॉइंट केलेली आहे.
काही टेक्नॉलॉजीचा वापर करताय, ए आय किंवा इंटरनेट अशा मदतीनं काही करताय?
वायफायचे काही राउटर्स आम्ही डिप्लॉय केलेले आहेत, कारण नेटवर्कचं कंजेशन बरंचसं आहे. त्याचबरोबर बी एस एन एल कंपनीचे काही मोबाईल्स वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेले आहेत, जेणेकरून कम्युनिकेशनमध्ये कुठला अडथळा येऊ नये. त्याचबरोबर ड्रोनद्वारे सुद्धा अपडेट आम्हाला त्या ठिकाणी मिळतं आहे की सपोज महाद्वारमध्ये काही गोष्टी, खालच्या ठिकाणी काही फ्लो कसा आहे किंवा वरच्या ठिकाणी फ्लो कसा आहे, तर सगळं एकमेकाला कॉर्डिनेशन अतिशय चांगल्या पद्धतीने टेक्नॉलॉजीनं होत आहे.
नक्कीच धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात त्यासाठी. अ, श्रीकांत देसाई आपल्याबरोबर होते आणि त्यांनी आपल्याला संपूर्ण जी तपास यंत्रणा आहे, इथली पोलीस यंत्रणा आहे त्याच्याविषयीची माहिती सांगितलेली आहे. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पंढरपूरमधून.
माऊलींच्या पालखीसह सगळ्याच संतांच्या पालख्या या पंढरपुरामध्ये आता दाखल झाल्यात. ज्या क्षणासाठी मैलोन मैलांची पायपीट करत वारकरी वारी करतात तो विठ्ठल भेटीचा क्षण आता समीप येऊन ठेपलाय. मंदिर परिसरातून दर्शन रांगांचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
जय हरी विठ्ठल. मी आता पंढरपूरमध्ये आहे आणि तुम्ही माझ्या आजूबाजूला बघताय पंढरपूरमध्ये आता प्रचंड गर्दी आहे. दर्शनाच्या रांग ही दर्शनासाठी चाललेली सगळी माणसं आहेत आणि वेगवेगळ्या दिंड्यांमधून आलेली, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांमधून आलेली ही जी सगळी मंडळी आहेत ती आता विठ्ठलाच्या दर्शनाकरता म्हणून आता या ठिकाणी वाटचाल करताना आपल्याला दिसत आहेत. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारावर मी आता आहे. नामदेव पायरीचं दर्शन घेऊन नंतर विठ्ठलाचं दर्शन घेण्याकरता म्हणून ही सगळी मंडळी आता मंदिराच्या दिशेनं सरकतायत. खूप मोठी गर्दी आहे, खूप मोठ्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर संपूर्ण देशाच्या आणि काही लोक परदेशातून देखील खास आषाढी कार्तिकी आषाढी एकादशीकरता आत्ता पंढरपूरमध्ये येऊन दाखल झालेले आहेत, पोहोचलेले आहेत आणि दर्शनाकरता म्हणून आज दशमी आहे. चोवीस तास मंदिर हे दर्शनासाठी खुलं ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे जेवढी लोकांना दर्शनासाठी पटापट दर्शन घेता येईल. गेली जवळजवळ सतरा अठरा दिवस, काही अर्धा महिना, त्याच्याहून काही लोक महिना दीड महिन्यांपासून वारी करतायत आणि वाऱ्या दिंड्या ह्या आता पंढरपूरमध्ये येऊन पोहोचलेल्या आहेत. आणि त्यानंतर आता जो मुख्य भाग आहे तो आहे दर्शनाचा, ज्या याचसाठी केला होता अट्टहास असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि त्याकरता दर्शनाकरता म्हणून माऊलीच्या अगदी मुखदर्शन का मिळेना किंवा अगदी कळसाचं दर्शन का मिळेना, पण माऊलीचं दर्शन मिळालं पाहिजे, पांडुरंगाचं दर्शन मिळालं पाहिजे, या भावनेनं ही सगळी मंडळी आता या पांडुरंग विठ्ठल मंदिरामध्ये रुक्मिणी मंदिराच्या दिशेनं प्रवास करतायत. उद्या आषाढी आहे, दर्शन रांगा किती वेळ चालतील ह्याची कोणतीही शाश्वती नाही. किती काळ दर्शन दर्शनासाठी रांगेत उभं राह राहावं लागेल हे सांगता येत नाहीये. पण तरीही त्यांची कोणतीही चिंता, कोणतीही काळजी, कोणताही त्रास चेहऱ्यावर न आणता किंवा कोणताही त्रास न होता ही सगळी मंडळी दर्शनासाठी आता या मंदिराच्या रांगेमध्ये उभी आहेत. आणि हा जो भरलेला संतांचा मेळा आहे हा आपण सगळेजण पाहतो आहोत. कॅमेरा कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पंढरपूरवरून.
जय हरी विठ्ठल या आपल्या कार्यक्रमामध्ये आम्ही वारकरी माऊलींसाठी प्रश्नोत्तराची एक छोटी स्पर्धा घेत असतो. प्रश्नांची योग्य उत्तरं देणाऱ्या विजेत्यांना आमचे सहप्रायोजक राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं बक्षिसं सुद्धा दिली जातात. चला तर मग पाहूयात आजच्या भागामध्ये कोणी कोणी बक्षिसं पटकावलेत आणि कोण आहेत आजच्या भागातले भाग्यवान वारकरी.
चला तर मग आजच्या प्रश्नमंजुषेला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, माऊली प्रश्न नीट ऐका, ज्याला उत्तर येते त्याने हात वरती करा, मी सांगेन कोणी उत्तर द्यायचं. हा गडबड करू नका, उत्तर बोलू नका. पहिला प्रश्न, शासकीय महापूजा पार पडते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आषाढीच्या दिवशी मुख्यमंत्र्यांना शासकीय पूजेचा मान असतो आणि त्यांच्यासोबत आणखी एकाला मान असतो. ते कोणतं जोडपं असतं ज्याला शासकीय पूजेचा मान असतो? हां, कोण सांगणार आहे? या या, सांगा आता उत्तर.
वारकरी जोडप्यांचा
हां, पण ते वारकरी जोडपं कोणतं? तुमचं नाव सांगा.
जो मल्हारी विठ्ठल टेळे माळशिरस, माळशिरसहून.
कुठून आलात? माळशिरसहून. आता उत्तर सांगा, हात वर खाली करा. नाव सांगा, काय उत्तर?
हं?
उत्तर सांगा.
उत्तर महापूजेला वारकऱ्यांच्या नवरा बायकोंचा मान असतो.
बरोबर आहे ह्यांचं उत्तर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की दर्शनाच्या रांगेमध्ये जे पहिल्यांदा उभे असतात त्यांच्यासाठी हा मान असतो. तुम्हाला राजबिंदू या आमच्या प्रायोजकांच्या वतीने, सहप्रायोजकांच्या वतीने एक छोटंसं गिफ्ट. चला आता दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न नीट ऐका. तुम्ही माऊली एका ठिकाणी कुठेतरी उभ्या राहा. दुसरा प्रश्न, ज्या वेळेला आपण विठ्ठल मंदिरामध्ये दर्शनाला जातो त्यावेळेला एका पायरीचं आपल्याला दर्शन घ्यावं लागतं, ती पायरी कोणती? थांबा, या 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 या, तुमचं नाव सांगा आधी.
माझं मीराबाई मारुती वाघमोडे, माळशिरस,
कुठून आलात? आता उत्तर सांगा.
नामदेव पायरी.
नामदेव पायरी, बरोबर. नामदेव पायरीचं दर्शन आपल्याला घ्यायला लागतं. तुम्हाला आमच्या ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट. आणि आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आळंदी वरून ज्या वेळेला पालखी पंढरपूरपर्यंत येते, हा सगळा जो प्रवास आहे हा साधारणतः किती दिवसांचा प्रवास आहे? हां, उत्तर हात वरती करा. आता ते छोटी मुलगी आहे, ये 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 ये, तुझं नाव सांगा.
आशा मोहन वाघमोडे, माळशिरस.
कुठून आली? माळशिरसवरून. किती दिवसांचा प्रवास आहे?
एकवीस.
एकवीस दिवसांचा प्रवास आहे, बरोबर. तुला हे एक छोटंसं गिफ्ट. अभिनंदन, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ईश्वर महाराज की जय, महाराज की जय, जय हरी विठ्ठल.
माऊली, वारीच्या या टप्प्यावरचे क्षण आम्ही वारीच्या सुरुवातीपासूनच आपल्यापर्यंत घेऊन आलो होतो. आता मात्र वेळ झाली आता इथेच निरोप घ्यायची. त्यामुळे आपण पुढच्या वर्षी पुन्हा एकदा भेटूयात. पाहत राहा जय हरी विठ्ठल. सह प्रायोजक Rajbindu, green gold seeds, Excel solar power आणि एक्सिलंट रिटेलरसह रामकृष्ण हरी.